तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, SRPF group क्रमांक 5 जी काही लेखी परीक्षा झाली बघा, याची आपण या ठिकाणी आन्सर की बघणार आहे. जे काही आन्सर की आलेले त्यानुसारच बघणार आहे. जर नवीन आलेले असेल मित्रांनो, जर थोडाफार बदल झाला असेल तर आपण पुन्हा व्हिडिओ टाकणार आहेत. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. खालीलपैकी कंपित वर्ण कोणता आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी कंपित वर्ण कोणता आहे? तर र हा कंपित वर्ण आहे. पुढचा प्रश्न बघा, वाक्पती या शब्दसंधीचा योग्य विग्रह आपल्याला करायचा आहे बघा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे बघा, वाघपती हे आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, खालील अग्नीचा समानार्थी शब्द कोणता आहे? अग्नीचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर आहे बघा, वन्नी. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी बघा, अक्षरचा विरुद्धार्थी शब्द काय बघा, अक्षर हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. ओनामा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय बघा, ओनामा करणे याचा करेक्ट आन्सर बघा, प्रारंभ करणे. ओनामा करणे म्हणजेच काय? प्रारंभ करणे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. अशक्तसाठी अलंकारिक शब्द कोणता आहे? अशक्तसाठी त्याचा करेक्ट आन्सर बघा, जर कारो याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, सार सार विचार न करता काहीही असंबंध बोलणे याकरता कोणती म्हण लागू होते? तर कोणती म्हण लागू होते? उचललेली जीभ लावली टाळ्याला याचं करेक्ट आन्सर बघा, उचलली जीभ लावली टाळ्याला. पुढील व्याकरणिकदृष्ट्या अशुद्ध शब्द कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. तर आणीबाणी या ठिकाणी मित्रांनो करेक्ट आन्सर आहे बघा, काय? आणीबाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कामधेनूच्या दुग्धाहुनी ओज हिचे बलवान या ठिकाणी कोणता अलंकार आहे? तर कोणता अलंकार आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी व्यतिरेक अलंकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. कोणता? व्यतिरेक. संतांच्या अभंगामध्ये काव्यामधील कोणत्या प्रकारचा रस असतो? तर शांत रस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. कोणता? शांत रस. शब्दाच्या अंगी किती प्रकारच्या शक्ती असतात? तर करेक्ट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक सी 3 प्रकारच्या या ठिकाणी शक्ती असतात बघा. पुढीलपैकी फारसी भाषेतून मराठीत आलेला शब्द कोणता आहे बघा. फारसी भाषेमधून मराठीमध्ये न आलेला शब्द म्हणजे कोणता आलेला नाही असं या ठिकाणी विचारलंय. तर अर्ज हा शब्द मित्रांनो या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे, अर्ज. जगी सर्व सुखी असा कोण आहे या प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी रूपांतर करायचं आहे. त्याचा करेक्ट आन्सर बघा, जगी सर्व सुखी असा कोणीही नाही हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. टिंबटिंब समासामध्ये तिसरेच अन्य पद प्रमुख असतं. तर कोणतं आहे बघा, बहुव्रीही समासामध्ये मित्रांनो या ठिकाणी तिसरेच अन्यपद प्रमुख असतं बघा. खालील शब्दापैकी भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक सी गोडवा. गोडवा याचं बरोबर आहे बघा, भाववाचक नसलेला शब्द आहे. आपण सकाळी फिरायला गेला होता या ठळक शब्दाचा सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? तर कोणता प्रकार आहे मित्रांनो हा? ऑप्शन क्रमांक सी द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. कोणतं आहे बघा, द्वितीय. पुढीलपैकी कोणतं क्रियापद हे भावक कर्तृत्व क्रियापदाचं उदाहरण नाही विचारलंय? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 खाववते याचं करेक्ट आन्सर आहे बघा, खाववते. तरस या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे, तरस.
याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी नपुसकलिंगी याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवा नपुसकलिंगी. खालील शब्दामधील एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी केळे या ठिकाणी बघा एकवचनी शब्द आहे बघा. कावळ्याने आकाशामध्ये झेप घेतली या ठळक शब्दाचं सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे. सामान्य तर काय होईल बघा सामान्य रूप याचं ऑप्शन क्रमांक बी कावळ्या याचं काय होईल मित्रांनो सामान्य रूप होईल. जेवण न करताच तो निघून गेला या वाक्यामधील प्रयोग ओळखायचा आहे. याचा करेक्ट आन्सर बघा कर्तरी प्रयोग आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं कर्तरी प्रयोग. चालू घडामोडीसाठी बघा तुम्ही जर पोलीस भरतीच्या पेपरला क्वालिफाय झाले असाल तर लवकरात लवकर बघा चालू घडामोडी घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला GK सुद्धा भेटणार आहे वन लाईनर रिव्हिजनसाठी, त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा भेटणार आहेत 149 रुपयाला. आपला फोनपे गुगल पे नंबर बघा तुम्ही डायरेक्ट याला 149 रुपये सेंड करू शकता आणि लगेच तुम्हाला ह्या PDF व्हॉट्सअपला ह्याच नंबरला मिळून जातील. किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा बघा तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करता येणार आहे. मित्रांनो चालू घडामोडी लवकर घ्या, कारण की हा टर्निंग पॉईंट असणार आहे, यावरच बघा आपले प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. बाकी गणित बुद्धिमत्ता हे आपलं सगळं रिव्हिजननुसार चालू असतं, परंतु चालू घडामोडी चेंज होत असतात, त्यामुळे लवकरात लवकर बघा 149 रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळून जाणार आहेत, लवकरात लवकर घेऊन टाका. दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधान व तो सूचक उभयना अव्ययाने जोडल्यास त्याला कोणतं वाक्य म्हणतात? त्याला मित्रांनो संयुक्त वाक्य असं म्हणतात, लक्षात ठेवायचं बघा संयुक्त वाक्य. विधेय विस्तार म्हणजे वाक्यामधील टिंबटिंब होय. विधेय विस्तार म्हणजे वाक्यामधील काय बघा क्रियाविशेषण, ऑप्शन क्रमांक डी क्रियाविशेषण होय आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. अज्ञातवासी हे कोणाचं टोपण नाव आहे बघा, काय अज्ञातवासी तर हे कोणाचं आहे मित्रांनो दिनकर गंगाधर केळकर यांचं हे टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, ता स च य म क सु या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्याचं मधलं अक्षर कोणतं येईल या ठिकाणी विचारलंय. तर बघा सु या ठिकाणी मधलं अक्षर येईल. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? काय इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मौलाना अबुल कलाम आझाद या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण? मौलाना अबुल कलाम आझाद. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुमदेव किल्ल्याची डागडुजी करून त्याचं टिंबटिंब असं नाव ठेवलं. काय नाव ठेवलं? तर राजगड याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे राजगड. नेक्स्ट आहे बघा, अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशीलचे 5 नियम कुणी सांगितले? अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशीलचे 5 नियम कुणी सांगितले? तर ऑप्शन क्रमांक बी गौतम बुद्धांनी सांगितलेले आहेत. टिंबटिंब हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर कोण होते मित्रांनो? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे कोण होते बघा अध्यक्ष होते. लोकसभा अध्यक्षाची निवड कोण करत असतं? तर ऑप्शन क्रमांक सी लोकसभेचे निर्वाचित सदस्य जे काही खासदार आहेत बघा ते करत असतात लोकसभा अध्यक्षाची निवड. पृथ्वीचा केंद्रभाग हा कोणत्या नावाने ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक सी निफे या नावाने पृथ्वीचा केंद्रभाग ओळखला जातो, निफे. सूर्याच्या मदतीने करता येते असे कालगणनेचं एक कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक डी आपलं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, चंद्रमास याचं करेक्ट आन्सर आहे बघा, चंद्रमास. तानसा वन्य प्राणी अभयारण्य, काय प्रश्न आहे बघा, तानसा वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर करेक्ट आन्सर आहे बघा ठाणे जिल्ह्यामध्ये बघा. चाक समान प्रकल्प पुणे जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? चाक समान, त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा खेड, याचं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा खेड. महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर मित्रांनो ही पुण्यामध्ये स्थित आहे. कुठं? पुणेमध्ये. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये रेजिंग डे म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 1 2 जानेवारी हा साजरा केला जातो. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संदर्भात आहे? काय प्रश्न आहे, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संदर्भामध्ये आहे? तर वातावरणामधील बदल या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. USB म्हणजे काय? तर युनिव्हर्सल सिरियल बस याचं करेक्ट आन्सर आहे पहा. सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? तर शिवराज चव्हाण हे बघा सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री आहेत. 4 जुलै 2024 रोजी पार पडलेल्या ब्रिटनच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाने मोठा विजय मिळवलेला आहे? याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी मजूर पक्षाने या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो दिल्लीमध्ये अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम आहे. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी जुलैमध्ये रशियाचे पुढीलपैकी कोणत्या पदकाने सन्मानित केले? तर रशियाचा कोणता पुरस्कार मोदी यांना भेटलेला आहे? The Order of Saint Andrew the Apostle याचं करेक्ट आन्सर आहे बघा. महाराष्ट्रामधील कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने भारतामधील पहिलं डायस कार पार्क बनवून इतिहास रचला आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए पेच. लक्षात ठेवायचं आहे बघा, पेच याचं करेक्ट आन्सर आहे. ग्रेनाइटपासून बनलेल्या जमिनी कशा असतात? ग्रेनाइटपासून बनलेल्या जमिनी कशा असतात? तर या ठिकाणी बघा आम्ल असतात. पानिपतची तिसरी लढाई अहमदशाह अब्दाली आणि टिंबटिंब यांच्यामध्ये झाली. तर पानिपतची तिसरी लढाई अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये झाली. खालीलपैकी कशाला हिरवं सोनं म्हणतात? तर मित्रांनो हिरवं सोनं हे ऑप्शन क्रमांक बी चहाला असं म्हटलं जातं. नवजवान भारत सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? कोणी केली मित्रांनो? भगतसिंग यांनी केलेली बघा. लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे श्यामजी कृष्ण वर्मा. सन 1963 कोणत्या राज्यापासून नागालँड हे स्वतंत्र राज्य बनवण्यात आलं? तर आसामपासून मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा आसाम. आणि मित्रांनो याची संपूर्ण PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की डाउनलोड करून घ्या.